गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. मी अशोक गायकवाड, सद्गुरू कचरनाथ दत्तगीरी सेवाश्रम चालक, या भक्तिमार्गाच्या वाटेने वाटचाल करत असलेला जीवात्मा. आज वटसावित्रीच्या पौर्णिमेनिमित्त महिलांचा हा सण आहे, त्यामुळं जरा वातावरण इकडे तिकडे जरा गर्दी कमी आहे असं नका, परंतु या आश्रमामध्ये प्रत्येक पौर्णिमेला होम हवन शिवाय महाप्रसाद, भजन इत्यादी आध्यात्मिक कार्यक्रमाचे क्रिया चालू असते. सांगायचा मतितार्थ म्हणजे फक्त या कलियुगामध्ये सध्या नामस्मरण काय असते याची ती प्रचिती येण्यासाठी सध्या जग हे धावत्या पाठीमागं धावायला लागले, पण खरा आनंद कशात आहे याचा बोध घेण्यासाठी जे बालपणापासून मला जी सवय होती अध्यात्माची म्हणा, आमच्या जतच्या रेणुका मातेच्या ग्रामदेवता रेणुका मातेच्या ह्याच्यापासून जे आम्हाला आवड निर्माण झाली लहानपणापासून, त्या सानिध्यात खेळत असताना लहानपणापासून ब्राह्मण समाजाचा संघ मिळाल्यामुळं आध्यात्मिक गोडी निर्माण झाली. त्यातून सद्गुरू कचरनाथ बाबांच्या मार्गामध्ये समाविष्ट होऊन गगनगिरी बाबांनी स्वतः वरदहस्त दिला. आता मी बोलतो या आश्रमातनं, ह्या आश्रमाचा नकाशा मी घेऊन गगनगिरी बाबांच्याकडे गेलतो, तर त्यांनी वरदहस्त देऊन ह्या आशीर्वादानं निर्माण झालेला आश्रम आहे. तसा काय मी तपस्वी नव्हे किंवा महाराज म्हणून नव्हे, एक सेवा म्हणून सेवा कार्य करणे, वारकरी संप्रदायाची सेवा करणे, दिंडी या कर्नाटकमधनं दिंड्या येतात अशीच कल्पना सुचली मला एक वेळ. आणि जत आतनी रोडवर ते उगा रायनापूर या भागातनं जी दिंड्या येतात त्या दिंड्यांची कुठंतरी सेवा व्हावी आणि गोडी असल्यामुळे तो आनंद उपभोगावा ह्या हिशोबानं, आणि बाबांनी त्याला सहकार्य केलं, म्हणजे आशीर्वाद दिला गगनगिरी बाबांनी. सहसा गगनगिरी बाबांच्या मार्गामध्ये ते योगी, महान योगी, ते योग साधनेत त्यांचा असल्यामुळं पण ते प्रापंचिक व्यक्तीला आशीर्वाद देणं क्वचित, त्यातला एक दुर्मिळ जीवात्मा मी असं मला माझ्या मनाला समजतो. आणि ही जी मूर्ती आहे गगनगिरी बाबांची, दत्तात्रयांची आणि कचरनाथ बाबांची, पण गगनगिरी बाबांची मूर्ती बाबांनी ध्येय ठेवल्याच्या नंतर पहिली महाराष्ट्रामध्ये मूर्ती जी बसली असेल तेही ठिकाण. मी बाबा असतानाच मला ती कल्पना सुचल्याप्रमाणे ती मूर्ती तयार करून ठेवली होती आणि स्वतः बाबांना इथं आणून त्या दत्त महाराजांची बाबांच्या मूर्तीची वगैरे प्रतिष्ठापना करायचा हा संकल्प केला होता. परंतु बाबांची तब्येत खालावत गेल्या कारणास्तव ते खोपोली इथं समाधिस्थ झाले. त्यांनी तो ध्येय खोपोलीमध्ये ठेवला. त्यांचे असं दाजीपूर, खोपोली, गगनबावडा वगैरे वगैरे. आजची जी पौर्णिमा आहे, आज इथं म्हणजे गर्दी ती कमी दिसते, म्हणजे हा कर्नाटकी बेंदूर, पूर्वी हा जत शहरामध्ये कर्नाटकी बेंदूर हा साजरा केला जात होता. परंतु आमच्या गावचे पोलीस पाटील ज्यांनी आजपर्यंत गावासाठी भरपूर कष्ट घेतले, एकही केस पोलीस स्टेशनला न जाता ती चावडीवरच गोरगरिबांचा दाता म्हणून ज्याला त्याला समजून सांगून ती केस कुठलीही जाऊ देत नसत, त्यांचा आज ध्येय ठेवलेला दिवस म्हणून ही करीचा दिवस, बैलपोळ्याचा दिवस कॅन्सल करून पुढचे महाराष्ट्री पौर्णिमा म्हणून पुढच्या पौर्णिमेला आमच्या इथं बेंदूर असतो. आणि आजचा हा बेंदूर आमच्या गावच्या पोलीस पाटलांच्या निधनामुळं निधनाचा दिवस म्हणून हा कॅन्सल करण्यात आला. त्याही वेळेला मी जवळजवळ 5 ते 7 वर्षाचा होतो आणि त्यावेळेला जे प्रकरण होतं ते शब्दातनं तुम्हाला सांगता येणार नाही अशी परिस्थिती त्यावेळेला निर्माण झाली. सांगायचा मतेचा अर्थ, इथं प्रत्येक पौर्णिमेला महाप्रसाद, भजन वगैरे वगैरे आध्यात्मिक क्रिया केल्या जातात. तिथं काय शिकवलं जातं की दिवसातनं तुम्ही 24 तासातलं कमीत कमी एक 15-20 मिनिट किंवा अर्धा तास तरी आध्यात्मिक कार्यात्मामध्ये तुमचं मन रमवा, की जेणेकरून तुम्हाला त्याचा छंद, परमार्थाचा, परमेश्वराचा छंद निर्माण होईल. अशी अवस्था प्रत्येक जीवात्म्यामध्ये निर्माण झालेली आहे. पण खरं पाहता आत्ताच्या चालू दिवसामध्ये, चालू परिस्थितीमध्ये जर सगळा जर भाग सगळ्या धंद्याच्या दृष्टिकोनातले ते परपंचाच्या कटकटीतनं सगळा सगळा जर विचार केला तर कुठलाही जीवात्मा हा सुखी आहे असं मला वाटत नाही. का तर भगवंतासाठी वेळ किंवा स्वानुभव, स्वतःचा आनंद स्वतः उपभोगणे जी क्रिया म्हणतात त्या अध्यात्माशिवाय जमत नाही आणि ते करण्यासाठी अध्यात्म हे केलं पाहिजे. महाराष्ट्र ही आपली संतांची भूमी आहे. संतांनी काय केलं? तुका म्हणे, नामा म्हणे, जनाई म्हणे, नामदेव म्हणे, म्हणेच्या गोष्टी सोडा, पण तुमच्यात सुद्धा तोच दडला आहे. तुमच्यातला काय म्हणे? विज्ञान प्रगत गेले मान्य आहे, विज्ञानाची बाजू ती त्याच्या बाजूनं ते वाटचाल करते, पण काही गोष्टी उगाच ज्याला ज्ञान नसतं ती सुद्धा व्यक्ती देव आहे नाही, कुठं आहे दाखव, अमुक तमुक ह्याव त्याव करत असतात.
परंतु वास्तविक पाहता विचार करता काही जरी तुम्ही केलेलं असलं तर अजून रक्ताचा कारखाना कुठं तयार झालेला नाही, लक्षात ठेवा. रक्त तयार करण्याचा कारखाना कुठं तयार झालेला नाही आहे. बऱ्याच अशा गोष्टी आहेत. ज्ञानेश्वर माऊलीने भिंत चालवली का, मुक्ताईनं पाठीवर भाकरी भाजली का ज्ञानेश्वरांच्या, असे बरंच काय काय चर्चा चालू असते. या सगळ्या गोष्टी डावलून आपण कोण आहोत आणि आपल्यातला परमार्थ काय आहे, आपण कोण आहोत, उद्या मरणार आहे. दिवसातनं म्हणा किंवा 2 दिवसातनं म्हणा, 4 दिवसातनं म्हणा. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. ज्या वेळेला कोणतर मेल्याच्या नंतर आपण मशानात जातो त्यावेळेला आपण शून्यात जातो. कसं जातो माहीत आहे का? ते मडं बघितलं किंवा त्याला जाळताना बघितलं, तिथली परिस्थिती दुःखदायक अवस्था बघितली की वाटतंय की या जीवनामध्ये काहीच नाही, भगवंताशिवाय काहीच नाही असं वाटायला लागतं. आणि एकदा येऊन आंघोळ केली की परत विषय आपल्याला चिकटतात. आणखीन मनुष्य हा परत पूर्ववत कलीच्या अधीन होतो. तसं न होता दिनक्रमामध्ये त्यातल्या त्यात ब्रह्मप्रहरामध्ये 3 ते पहाटे 3 ते सकाळी 6 या वेळेमध्ये एक 15 ते 20 मिनटं परमेश्वराला देऊन किंवा काही काळ तुम्हाला इंद्रिय साथ देणार नाहीत, मान्य करतो मी, पण काय असा काय प्रसंग जाणवेल तुम्हाला, जर त्याचा पिच्छा केला तुम्ही तर तुम्हाला स्वतःचा अनुभव आणि स्वतःमध्ये असलेला भगवंत भेटल्याशिवाय राहणार नाही. यासाठी मला जे आले अनुभव आहेत त्या अनुभवाच्या दृष्टिकोनातून मी प्रत्येक जीवात्म्याची सेवा व्हावी आणि अध्यात्माची गोडी निर्माण व्हावी. मंदिर म्हणजे मंदिर, मंदिर काय? वास्तू मंदिर म्हणजे काय? मनाला धीर देणारी वास्तू म्हणजे मंदिर. म्हणून या आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे गुरुसेवा ही पूर्वपार पिढ्यानपिढ्या चालत आली की कृष्णाने मान्य केले, पांडुरंगानं मान्य केले, अनेक देवदेवतामध्ये ह्या गोष्टीचं मान्यता दिल्या आहे. ह्याच्याच पलीकडं संत वाङ्मय हे सगळ्यात श्रेष्ठ आहे, लक्षात ठेवा. का तर मंदिर मूर्ती वगैरे हे मान्य आहे, परंतु संतांनी त्यांच्यात जागृत झालेला परमेश्वर कशा स्वरूपाचा आहे हे अभंगाच्या दृष्टिकोनातनं किंवा अन्य काही बाबीतनं त्यांनी ग्रंथाच्या माध्यमातनं अभंगाच्या माध्यमातनं कितीतरी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून त्यांनी काय सांगितलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये, एक तरी ओवी अनुभवावी. अखंड ज्ञानेश्वरी अनेक जन्म करून सुद्धा, जन्माला येऊन सुद्धा तुम्हाला ती कळणार नाही, पण त्यातल्या एका ओवीचा जरी अनुभव घेतला किंवा लक्ष दिलं तर बरंचसं जीवनामध्ये घडण्यासारख्या क्रिया घडतात. आता पुनर्जन्म आहे नाही आहे लोक चर्चेचा विषय आहे, पण माझा जीवात्मा म्हणतोय की पुनर्जन्म हा आहे. अनेक जन्माचं कर्मकांड, कर्म प्रारब्ध याला घेऊन परत तो जीवात्मा परत परत घुसळून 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 परत माणूस जन्माला येतो आणि त्याचं राहिलेलं कार्य सफल अवस्थेकडे नेतो. हे तुकाराम महाराजांनी मान्य केलंय. कसं? त्यांनी एका अभंगात म्हणलंय, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. या गोष्टीचा मतितार्थ लक्षात ठेवून तुम्ही कोणताही गुरु करा, योग्य पारखून करा, त्या कोणत्याही संप्रदायामध्ये समाविष्ट व्हा आणि तुमचं जीवन सफल अवस्थेला न्या. एवढं बोलून मी इथं थांबतो. जय भगवान, जय गगनगिरी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.